प्रजासत्ताक दिनाचं औचित्य साधून बाळे राजेश्वरी नगर येथील एन के किड्स स्कूलमध्ये विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेसाठी महत्त्वाचं पाऊल उचलण्यात आलं आहे. एल के जी वर्गाचे पालक सचिन पिस्के व शुभांगी पिस्के यांनी शाळेला अत्याधुनिक सी सी टी व्ही कॅमेऱ्यांची भेट दिल्यानं आता संपूर्ण शाळा परिसर सी सी टी व्हीच्या सतत देखरेखीखाली राहणार आहे. हा सी सी टी व्ही संच सौर ऊर्जेवर चालणारा असून त्यामध्ये उच्च दर्जाचे तीन डिजिटल कॅमेरे बसवण्यात आले आहेत. या कॅमेराद्वारे शाळा परिसरातील सर्व हालचालींवर बारकाईनं लक्ष ठेवले जाणार असून कोणत्याही अनुचित अथवा संशयास्पद प्रकारांना आळा बसणार आहे. त्यामुळं विद्यार्थ्यांसह पालकांनाही सुरक्षिततेचा मोठा दिलासा मिळणार आहे. याप्रसंगी खंडोबा देवस्थानचे चेअरमन विनय ढेपे, राजाभाऊ अलुरे, विकास कस्तुरे, शाळेच्या मुख्याध्यापिका श्वेता कस्तुरे, दीपाली कुलकर्णी, अश्विनी शिंगण, पूनम कळसाईत, सेविका संगीता हेगडकर यांच्यासह शाळेतील विद्यार्थी व पालक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. शाळेच्या वतीनं या सामाजिक उपक्रमाबद्दल सचिन पिस्के व शुभांगी पिस्के यांचे मनापासून आभार मानण्यात आले. पालकांच्या सहकार्यामुळे शाळेत सुरक्षित व शिस्तबद्ध वातावरण निर्माण करण्यास बळ मिळत असल्याचं मत यावेळी व्यक्त करण्यात आलं आहे. प्रजासत्ताक दिनाचं औचित्य साधून हा कार्यक्रम करण्यात आला. यावेळी प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले.